50 फुटाहून बोलत होते, त्यांना मध्ये यायचा चान्स नव्हता आणि यांनी कसा तयार केलं हे त्यांनाच माहिती. मग CTFचा भाग, काही भाग प्रदर्शनचा आहे, काही भाग रयत शिक्षण संस्थेचा आहे, काही भाग कोपरगाव नगर परिषदेचा आहे, काही भाग सिटी दवाखान्याचा आहे आणि काही भाग जो अतिक्रमण आहे. आता सध्या जो आपण व्हेटरनरी हॉस्पिटल जे म्हणतो जनावरांचा दवाखाना, त्याच्या मागचा काही भाग आहे. तिथं सर्वे नंबर 8 आहे. हा इकडं समोर शेतकी प्रदर्शनने घेतलेला सर्वे नंबर 9 आहे, प्रदर्शननी घेतलेला सर्वे नंबर 5 आहे आणि कोपरगाव नगर परिषद आणि त्या लोकांनी जो ॲक्वायर केलेला आहे, आता 10-15 लोकांनी जे मोठमोठे 16 प्लॉट काढलेले, तो सर्वे नंबर 8 आहे. या लोकांनी सर्वे नंबर, हे महारवक्ताचे सर्वे नंबर ॲक्वायर कसे झाले, हा एक मोठा प्रश्न आहे. बाकीच्या त्याच्या शेजारी बऱ्याच लोकांच्या कोपरगाव सिटी शहरामध्ये जमीन आहे, पण त्या जमिनीच्या एका फुटाला देखील हात लावलेला नाही. आणि माझी 50 एकर 33 गुंठे जमीन म्हणजे आज करोडो रुपयाची, हा फार मोठा घोटाळा आहे. हा घोटाळा चव्हाट्यावर आणल्याशिवाय आम्ही संपूर्ण पंचमंडळी आम्ही गपचीप बसणार नाही. म्हणून मी परत त्यांना विनंती करतो तर तुमच्या आमचे संबंध चांगले आहे, त्या चांगल्या संबंधाला कात्री लावण्याचं काम करू नका.
माझ्या कुटुंबाला, परिवारातल्या गोरगरिबांना आज माझं बेघर झालेलं आहे कुटुंब परिवार.
हे जमीन संपादन करीत असताना यांचे मोठमोठ्या पदावर लोक राहिलेले आहे, परंतु कोपरगावच्या वतनदार महारांचा यांनी कधीही डोक्यात विचार घेतलेला नाही. आमचा राजवाडा त्या ठिकाणी उठवला, त्याचं यांच्या लक्षात आलं नाही की यांना कुठेतरी जागा द्या म्हणून. कलेक्टरने डिक्लेअर केलं होतं त्यांनी, बस स्टँडवर आम्ही राहत असताना कलेक्टरने डिक्लेअर केलं तर महाद्वार लोकांना 35 बाय 25चे प्लॉट बस स्टँडच्या दक्षिण बाजूला देण्यात यावे, तो 1 इंच देखील जागा कलेक्टरनं परत मोजून दिली नाही. या लोकांचा याच्यावरूनच लक्ष देतं तर आपल्याबरोबर यांचं मत कसं आहे. आज आमचे एका कुटुंबातले लोक, एक जर माणूस असेल तर त्याच्या 4 कुटुंब तयार झालेले आहे. म्हणजे एका कुटुंबाचे 500 कुटुंब तयार झाले, म्हणजे कुटुंब तयार झालेले आमचे. आज आम्ही 200 कुटुंब लिहितो, तर 200 जास्त 8-10 वर्षात 500 कुटुंब तयार झालेले आहे. तर कोणी याच्याकडे बघायला तयार नाही. आणि आम्ही भीक मागत नाही तुमच्याकडे कटोरा घेऊन. हे माझ्या बापदाद्याची, आमच्या बापदाद्याची, ती मागतोय आम्ही. आम्ही कोणाकडे हात पसरायला आम्ही तयार नाही आहे आणि पसरणार नाही, परंतु आमची जी जमीन आहे ही आम्हाला वेळीच परत करा, नाहीतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही सामोरं जा. जय भीम, जय महाराष्ट्र.